नमस्कार, M P S C बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला, या व्हिडिओमध्ये आज आपण गांधीवादी मार्गदर्शक तत्वे पाहणार आहोत, तसेच ते लक्षात कसे ठेवायची ही भन्नाट ट्रिक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करू. बघा, कलम चाळीस. कलम चाळीस काय आहे? ग्रामपंचायतीची स्थापना. याबद्दल हे बघा, ही ग्रामपंचायत दिसत असेल तुम्हाला. ग्रामपंचायत स्था स्थापना हे कलम चाळीस आहे मार्गदर्शक तत्वाचं. तर आता ट्रिक काय आहे? ट्रिक बघा, गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव, चाळीसगाव म्हणायचं. बघा, जी चाळीसगावची जी ग्रामपंचायत आहे तिला नाव काय दिलं आहे? गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव, असं लक्षात ठेवा. कारण कलम चाळीसनुसार ग्रामपंचायत आहे ना, म्हणून गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव असं लक्षात ठेवा. तसेच यावर आलेला प्रश्नसुद्धा पाहणार आहोत आपण आयोगाचा. अगोदर आपण हे सर्व गांधीवादी मार्गदर्शक तत्वे पाहून घेऊ, त्यानंतर प्रश्न पाहू. मात्र पुढे जाण्याच्या अगोदर तुम्ही जर M P S C Baba tricks हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. कारण अशा प्रकारच्या पी डी एफ ह्या डिजिटल पी डी एफ तिथे तसेच फोटो अपलोड केले जातात. आता आपण कलम त्रेचाळीस बघू. कलम त्रेचाळीस काय आहे? कुटीर उद्योग. ही बघा, ही कुटी दिसत असेल तुम्हाला. गांधीजी अशा कुटीमध्ये राहत होते बघा, असं लक्षात ठेवा. गांधीजी अशा कुटीमध्ये राहत होते. मग गांधीजी सी बघा, सी म्हणजे कुटीर उद्योग. कारण सी का म्हणतोय मी, कारण ह्या त्रेचाळीसमधलं जे शेवटचं तीन आहे ते ए बी सी डीनुसार म्हणजे सी हा तीन नंबरला येतो ना, तर मग शेवटचं तीन असं लक्षात ठेवा. सी म्हणजे कुटीर उद्योग, गांधीजी कुटीर उद्योग असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम त्रेचाळीस बी, बी काय आहे? सहकारी सोसायटी आहेत बघा, हे असं कोऑपरेटिव्ह सोसायटी असे एकमेकांच्या सगळ्या सहाय्याने त्या बनलेल्या असतात. तर याला काय म्हणायचं? बी फॉर बापू, बापू सहकारी सोसायटी म्हणायचं. काय म्हणायचं त्या सहकारी सोसायटीला नाव काय आहे? बापू. बापू म्हणजे काय? गांधीजी. बी फॉर बापू, बापूवादी मार्गदर्शक तत्व असं लक्षात ठेवा, म्हणजेच गांधीवादी मार्गदर्शक तत्व त्रेचाळीस बी. त्यानंतर सेहेचाळीस, कलम सेहेचाळीस सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्व आहे. हे काय आहे? कलम सेहेचाळीस आहे एस सी एस टी कल्याणासाठी, म्हणजे एस सी एस टीच्या कल्याणासाठी हे कलम सेहेचाळीस आहे बघा. मग गांधीजींनी एस सी एस टीच्या कल्याणासाठी काय केलं होतं? तर हरिजन पत्र सुरू केलं होतं बघा. कारण गांधीजीचा एस सी एस टी कल्याणासोबत संबंध आहे की नाही? आहे. कारण त्यांनी त्यांच्यासाठी हे बघा, हे हरिजन हरिजन वृत्तपत्र एस सी एस टी समाजासाठीच गांधीजींनी सुरू केले होते. त्यानंतर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस तर तुम्ही कधीच विसरणार नाही की गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आहेत म्हणून. बघा, सत्तेचाळीस काय आहे? दारूबंदी आणि आरोग्य. बघा, आरोग्यासंबंधी.
तर याला लक्षात कसं ठेवायचं? एम जी जन आरोग्य केंद्र. हे बघा, हे जे हॉस्पिटल दिसतंय हे हॉस्पिटलचं नाव काय? एम जी आहे. बघा, हे एम जी असं मी लिहितो, एम जी जन आरोग्य केंद्र असं त्या हॉस्पिटलला नाव द्या तुम्ही, एम जी जन आरोग्य केंद्र. त्यानंतर अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस काय आहे? कृषी आणि पशुसंवर्धनासंबंधी आहे अठ्ठेचाळीस मार्गदर्शक तत्व. तर याला लक्षात कसं ठेवायचं? एम जी कृषी विद्यापीठ, महात्मा गांधी कृषी विद्यापीठ. हे बघा, हे जे विद्यापीठ दिसतंय आणि त्याचं नाव काय आहे? महात्मा गांधी कृषी विद्यापीठ असं त्या विद्यापीठाचं नाव आहे. तर अशा प्रकारे गांधी हे गांधीवादी मार्गदर्शक तत्वे होते. आता यावर आलेला आपण प्रश्न पाहू. बघा, हा प्रश्न बघा, हा प्रश्न नुकतीच गट क मुख्य दोन हजार तेवीसला हा प्रश्न आलेला आहे की खालील कोणत्या कलमामध्ये गांधीवादी मार्गदर्शक तत्वे दिलेले आहेत. तर बघा, हे त्रेचाळीस आहे, त्यानंतर सत्तेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीस आहे. बघा, सत्तेचाळीस काय? आरोग्यासंबंधी. आपण काय पाहिलं होतं? गांधीजी आरोग्य केंद्र. त्यानंतर अठ्ठेचाळीस काय? कृषी आणि पशुसंवर्धन. आपण काय पाहिलं होतं? महात्मा गांधी कृषी विद्यापीठ असं पाहिलं होतं. त्यानंतर त्रेचाळीस, त्रेचाळीसचा जो सी आहे, शेवटचं सी, हे काय पाहिलं होतं आपण? गांधी कुटी, गांधी कुटी पाहिलं होतं. तर मग यामध्ये कोणतं नाही? तर एकोणचाळीस ए हे गांधीवादी मार्गदर्शक तत्व नाही, बाकी सर्व आहेत, म्हणजे ए, बी आणि सी. तर योग्य पर्याय कोणता आहे? एक. बघा, हे अशा प्रकारे गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आपण लक्षात ठेवलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अशाच ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी बघा चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.